नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची रचना आनंदाचे इंद्रधनू. आनंदाचे इंद्रधनू रोज उमटते नभी, आनंदाच्या गावा जाऊ पाहावया त्याची छबी. चिमण्यांची चिवचिव पाखरांची किलबिल, ऐकू रसिक बनोनी जी तना मना रिझवील. पाने फुले झाडे वेली उधळती रंगांची, वाऱ्यासवे गंधाळती गोड नाती निसर्गाची. असे आनंदाचे गाव आहे आपल्या भोवती, जादूगार निसर्गाचे बनू आपण सोबती. झरा खळाळणारा स्मितहास्य बालकाचे, आनंदाच्या गावा जाण्या करा स्वागत तयांचे. मानवाच्या अंतरंगी चिदानंद दडलेला, मनामध्ये डोकावता सापडेल तो सकला. अहो मानवाच्या अंतरंगी चिदानंद दडलेला, मनामध्ये डोकावता सापडेल तो सकला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.